आपण बनवणार आहे वाम आहे ना, त्याचं कालवण बनवणार आहे. हे वाम घेतली आहे मी, अर्धा किलो वाम आहे, ही स्वच्छ धुवून घेतली. याचं कालवण बनवणार आहे. यासाठी मसाला घेतले, एक कांदा घेतलाय, अर्धी वाटी खोबरे घेतले, सुका आणि ओलं दोन्ही मिक्स घेतले, अद्रक घेतलाय, लसूण घेतलाय 10-12 कुड्या, 2 तुकडे अद्रकचे घेतले, कोथिंबीर घेतली. आता हे सगळं बारीक करून घेणार आहे मिक्सरमध्ये. मसाला बारीक करून घेतलाय आपण. तर आपण गॅस चालू करूया. तेल टाकूया, 1 2 आणि 3, 3 पळी तेल टाकले मी. त्याच्यात टाकूया थोडी हळद. हे मच्छी आपण धुवून घेतलेली ना वाम, टाकूया तेलात आणि चांगली फ्राय करून घेऊया. आपण याचं कालवण बनवणार आहे. आता अर्धा चमचा मीठ टाकूया, नंतर पण टाकणार आहे आपण. हे असं फ्राय केल्याने काय होतं, मच्छी आहे ना आपसून येते आणि कालवणात टाकल्यावर ना नरम पडत नाही, म्हणून आहे ना फ्राय करून घ्यायचे. आणि याचा जो वास असतो ना, उग्र वास, तो पण नाही येत. चांगल्या पद्धतीने फ्राय करून घेऊया. मच्छी आपली चांगली फ्राय झाली आहे, काढून घेऊया. त्याच्यामध्ये टाकूया तेल. आता आपण पहिले 3 चमचे टाकले होते ना, 3 पळी, 1 2 टाकूया कढीपत्ता. कढीपत्ता चांगला भाजून घेऊया. जे आपण वाटण बारीक केलं होतं ना ते टाकूया ह्याच्यात सर्व. हे वाटण मी भाजून नाही घेतलं, पहिला डायरेक्ट बारीक केलं. आता आपण आहे ना तेलामध्ये ह्याला चांगलं परतून घेऊया.
चांगला मसाला परतून घेऊया आपण. मसाला आपला चांगला परतून झालाय. म्हणजे टाकूया दुसरे मसाले आपले. मग असे आपण हळद टाकली होती थोडी, अजून थोडी टाकूया. 1 चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर, 1.5 चमचा टाकले. गरम मसाला टाकूया थोडा, अर्धा चमचा. धने पावडर 1 चमचा आणि आपला घरगुती मसाला टाकूया. 1 2 3. हे कालवण तिखटच छान लागतं. 4. हे चांगलं हलवून घेऊया. त्याच्यामध्ये टाकूया थोडं पाणी, कारण का मसाला खाली लागू नये म्हणून. याच्यामध्ये कोकम नाही टाकणार, हेच टाकणार आहे. कैरीचे तुकडे, 2 कैरीचे तुकडे टाकणार आहे. हे कैरीचे तुकडे टाकूया आपण 2 ते. चांगलं हलवून घेऊया. मसाला चांगला आपला परतून झालाय. जे आपण काढून घेतले ना मच्छी ते टाकूया. मसाल्यामध्ये परतून घेऊया थोडं. ह्याला पाणी ओतूया. मी 1 तांब्या पाणी ओतते, तुम्हाला लागेल तसं, घट्ट पातळ. मी जास्त पातळ नाही करणार आहे आणि जास्त घट्ट पण नाही, मीडियम बनवणार आहे. मीठ शेवटी टाकणार. हे झालं अशा प्रकारे. ह्याला आता आपण आहे ना 5 ते 6 मिनिटं चांगलं उकळून घेऊया. बघूया आपण आपलं कालवण झालं का वांबेचं. बघा कशी तर्री आली.
मी मीठ नव्हतं टाकलं ना, अर्धा चमचा मीठ टाकणार आहे, जास्त मीठ नाही टाकत मी. झालं आपलं वांब्याचं कालवण तयार. हे बघा, छान झालंय. तरी बघा कसे आले. गॅस करूया बंद.